बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून पळ काढलेल्या आरोपीला लवकरात लवकर अटक न झाल्यास बदलापूर शहर बंद करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिला आहे. नेपाळवरून कामाच्या शोधात असलेले एक कुटुंब बदलापूर पूर्व परिसरात भाड्याची खोली घेऊन राहत होते. सुमारे 2 महिन्यांपूर्वी पीडित मुलीचे आई-वडील कामानिमित्त बाहेर गेले असताना एका अज्ञात इसमाने घरात प्रवेश करत 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून पळ काढला. परंतु मागील जुलै महिन्यात मुलीच्या पोटात अचानक दुखू लागल्याने सदरचा प्रकार उघडकीस आला. याबाबत बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अज्ञात आरोपींचा शोध घेत आहेत. परंतु लवकरात लवकर आरोपीला अटक न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बदलापूर शहर बंद आंदोलन करण्याचा इशारा बदलापूर पूर्व पोलीस प्रशासनाला दिला आहे.
बदलापूर शहरामध्ये गेल्या 2 दिवसापूर्वी जी काही घटना घडली त्या घटनेनंतर बदलापूर पोलीस स्टेशन प्रशासनाकडनं कोणत्याही प्रकारची कारवाई म्हणजे त्या आरोपीला अजून अटक केलेलं नाही आहे. त्यामुळे मनसेतर्फे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की जर पुढील 2 दिवसांमध्ये जर त्या आरोपीला अटक केली गेली नाही, आरोपी फरार बदलापूर शहरातच आहे आणि फरार होऊन तो बदलापूर शहरातच फिरत आहे, त्यामुळे जर त्याला अटक केली गेली नाही तर 2 दिवसानंतर बदलापूर शहरात मनसेतर्फे बंदची हाक देण्यात येईल. बदलापूरकरांना माझी विनंती आहे की आपण ह्या बंदमध्ये सहभागी व्हा. संपूर्ण महाराष्ट्रात महिला आणि मुली ह्या कुठेही सुरक्षित नाही आहेत. उरण असेल, त्याच्यानंतर पनवेलचा विषय असेल की जिथे मुलींवरती अशा प्रकारचे अन्याय होत आहेत, तर खरोखर ही लाजिरवाणी गोष्ट आहे, समाजाला काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे बदलापूर शहरात जी काही घटना घडली त्याबद्दल मनसेने बंदची हाक ही लवकरात लवकर 2 दिवसात देण्यात येईल. माझी सिनियर PI ज्या आहेत सुतळ मॅडम, त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही सहकार्य नक्कीच करू, पण तसं जर झालं नाही आणि आरोपीला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर मनसेतर्फे 2 दिवसात बदलापूर शहर बंद करण्याची हाक देण्यात.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.